लोखंडी तलवार घेऊन गावात दहशत माजविणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांचा हिसका. खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घटना. pusad तालुक्यातील खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शेंबाळपिंपरी येथे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे पथक गस्त घालत असताना मुखबिराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की इसापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील कमानीजवळ काही तरुण एक धारदार शस्त्र लोखंडी तलवार घेऊन सार्वजनिक ठिकाणी शांतता व सुव्यवस्था भंग करण्याच्या उद्देशाने स्वतःजवळ बाळगून असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून धारदार शस्त्रासह पंचासमक्ष पंचनामा करून तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन खंडाळा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की pusad तालुक्यातील खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शेंबाळपिंपरी येथे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे पथक दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गस्त घालत असताना मुखबिराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की इसापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील कमानीजवळ काही तरुण एक धारदार शस्त्र लोखंडी तलवार घेऊन सार्वजनिक ठिकाणी शांतता व सुव्यवस्था भंग करण्याच्या उद्देशाने स्वतःजवळ बाळगून असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून आरोपींना धारदार शस्त्रासह पंचासमक्ष पंचनामा करून एक लोखंडी धारदार गंजलेली निमुळते टोक असलेली तलवार ज्याची एकूण लांबी बत्तीस इंच, पात्याची लांबी पंचवीस इंच, पात्याचे मध्यभागी रुंदी एक इंच, मूठची लांबी सात इंच, किंमत अंदाजे एक हजार रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी क्रमांक एक शेख तोहिद शेख रफी वय बावीस वर्ष, आरोपी क्रमांक दोन सय्यद आसिफ सय्यद सलीम वय वीस वर्ष, आरोपी क्रमांक तीन शेख आमिर खान फारूक वय पंचवीस वर्ष, राहणार शेंबाळपिंपरी, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ या तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस शिपाई सुनील विठ्ठलराव पंडागळे नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी फिर्याद दाखल केली असून तिन्ही आरोपी विरुद्ध खंडाळा पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक चारशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम चार ऑब्लिक पंचवीस आर्म नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, रजनीकांत चुलुमुला सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी pusad, ज्ञानोबा देवकते पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक A P I Gajanan Gajbare, P S I Sharad Lokare, head constable Ramesh Rathod, head constable Santosh Bhorge, head constable Tejab Rankham, police शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे यांनी केली आहे.